नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, Varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा अशा पद्धतीचे पॉलिथिनची जी बॅग असते ना, हिचा यूज करणार आहोत. जरुरी नाही की तुम्ही पॉलिथिनच वापरा, तुम्ही कापडी शॉपिंग बॅग पण वापरू शकता. त्याचबरोबर तुम्हाला वॉटरप्रूफ बनवायचं असेल तर तुम्ही गोणीचा वापर करू शकता किंवा आटा बॅग असते तिचा पण वापर करू शकता किंवा कुरिअर बॅग असतात ना त्याचा पण वापर करू शकता. भरपूर ऑप्शन सांगितले मी तुम्हाला. आता माझ्याकडे ही पॉलिथिनचा कप अवेलेबल आहे, तर म्हटलं चला हिचाच यूज करूया. आणि हे kitchen मध्ये डेली लाईफमध्ये यूज होणारी आजची आयडिया आहे, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, तर प्लीज लाईक करत चला. आणि त्याचबरोबर मी इथे साडीचा कपडा घेतलेला आहे, ब्लाऊज पीसचा घेतलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी कॉटनचा जर कपडा असेल तर तो घेतला तर उत्तमच राहील, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हतं, त्यामुळे मी अशा पद्धतीने साडीचाच कपडा घेतलेला आहे. तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, ही जी पॉलिथिन आहे ती आपण अशा पद्धतीने कट करून घेत आहोत, एक रुंदीची साईड आणि एक लांबीची साईड. त्यानंतर आपण इथे लांबी आणि रुंदी टाकून घेऊ. तर मला इथे लांबी घ्यायची आहे 30 इंच, तर मी इथे बरोबर 30 इंचावरती मार्क करत आहे. ॲक्च्युली आता खूप गरमी होती तर फॅन लावलेला असतो, त्यामुळे हे कपडा पण खूप उडतो. आणि 25 इंच याची रुंदी घेतलेली आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला इथे ठिकठिकाणी मार्किंग करून घ्यायची आणि सरळच लाईन ड्रॉ करून घ्यायची, कारण की वाकडी तिकडी कटिंग होऊ नये त्यासाठी. बघा इकडनं पण मी 30 इंचावरती मार्क केला आणि इथे आपण एक सरळ लाईन आहे ना ती ड्रॉ करून घेऊ, म्हणजे व्यवस्थित असा आपला हा भाग कट होतो. इकडनं पण 25 इंच रुंदीची मार्किंग करू आणि इथे अशा पद्धतीने एक लाईन ड्रॉ करून घेऊ, म्हणजे चौकोनी. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपल्याला या पॉलिथिनची कटिंग करून घ्यायची आहे. पॉलिथिन वापरल्यामुळे आपलं हे जे बनवणार आहे आपण ते वॉटरप्रूफ होतं. kitchen साठी बनवत आहोत त्यासाठी मी इथे पॉलिथिनचा वापर केलेला आहे. तुम्ही गोणीचा वापर केला तरी पण सेम हीच पद्धत फॉलो करायची आहे. ठीक आहे, आता त्यानंतर आपण पॉलिथिनची कटिंग करून घेतल्याच्या नंतर याचं फायनल माप मी तुम्हाला इथे लिहून दाखवत आहे, 25 बाय 30 इंच, आणि स्क्रीनवरती पण दिलेलं आहे, प्लस वाईस ओव्हर देऊन पण सांगत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपला आयताकृती पॉलिथिनचा कपडा कट झाल्यानंतर आपण इथे अस्तरसाठी ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि ब्लाऊज पीसची पण आपल्याला पॉलिथिनसारखीच कटिंग करून घ्यायची, पण पॉलिथिनपेक्षा आपल्याला साधारणतः अर्धा ते 1 इंच वाढव कपडा घ्यायचा, कारण की नंतर आपल्याला तो चारही साईडने स्टिच करायचा असतो, त्यामुळे तो शक्यतो वाढवच घ्यायचा, म्हणजे स्टिच करायला बरं पडतं. आणि त्यानंतर वरतून आपण हा मेन फॅब्रिक घेतलेला आहे साडीचा, तो ठेवून घ्यायचा. चारही साईडने अगोदर आपण टाचणी लावून घेऊ, म्हणजे कसं टाचणी लावल्यामुळे आपल्याला स्टिच करायला पण सोपं जातं, कारण की हे कपडा इकडे तिकडे सरकू पण नाही यासाठी पण, आणि शिलाई मशीनवरती उचलताना पण हा इकडे तिकडे तीनदा तीनदा सेट करावा लागणार नाही. तर चला चारही साईडने मी हे टाचणी लावून घेते आणि यावरती आपल्याला तिरपे तिरपे टिपा पण मारून घ्यायचे आहे आणि चारही साईडने पण स्टिच करून घ्यायचं आहे. तर चला शिलाई मशीनवरती दाखवते स्टिच कसं करायचं ते. ठीक आहे, तर चारही साईडने आपण टाचणी लावून घेतल्याच्या नंतर शिलाई मशीनवरती हा कपडा ठेवून घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीने अगोदर कडेकडेने स्टिच करायचं, मध्ये मध्ये येणारी टाचणी आहे ती पण मी काढून घेत आहे. ठीक आहे, या पद्धतीने अगोदर एका साईडने स्टिच केलं, त्यानंतर बघा दुसऱ्या साईडने पण आपल्याला सेम अगोदर मी कडेकडेने स्टिच करून घेत आहे. तुम्ही गोणी जरी वापरली ना तरी पण सेम अशाच पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, या पद्धतीने.
तिसरी साईड पण आपण सेम याच पद्धतीने स्टिच करून घेऊ. आणि हा कपडा खूप मोठा होता त्यामुळे मी शिलाई मशीनवरती असं थोडंसं फोल्ड करून ठेवलं इकडच्या साईडने आणि इकडची बाजूने पण आपण स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे. आणि राहिलेली लास्टवाली चौथी बाजू पण मी याच पद्धतीने स्टिच करून घेतलेली आहे. ठीक आहे. आणि मध्ये मध्ये येणारे टाचण्या पण आपण काढून घेतलेले आहे. आता यानंतर बघा, तुम्हाला क्विल्टिंग नसेल करायची तर तुम्ही नका करू, पण बघा या अशा पद्धतीने ना हा जो कपडा आहे ना तो असा वरती राहतोय, म्हणजे असं दोन्ही वेगवेगळे वाटतात. त्यामुळे मी इथे मध्ये मध्ये लांब लांब अंतरावरती 5-5 7-7 इंच अंतरावरती अशा तिरप्या तिरप्या टिपा आहेत त्या मारून घेत आहे, म्हणजे जेणेकरून हे जे दोन्ही कापडे आहेत ना ते एकत्रित व्हावेत स्टिच त्यासाठी, कारण की ते असे सेपरेट सेपरेट वाटत होते त्यामुळे. आणि क्विल्टिंग करताना मी इथे 5 नंबरची शिलाई देत असते. आणि कमेंटमध्ये पण मला बऱ्याचदा विचारलं जातं की तुम्ही शिलाईसाठी सुई किती नंबरची वापरता, तर मी प्रत्येक वेळी 16 नंबरचीच सुई आहे ती यूज करत असते. गोणीचा कपडा असू द्या, जीन्स पॅन्टचा असू द्या, शर्टचा असू द्या, कोणत्याही फॅब्रिकवरती मी 16 नंबरचीच सुई आहे ती यूज करत असते. आणि माझी हाफ शटल घरगुती साधी शिलाई मशीन आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण यावरती तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेला आहे हा पूर्ण फॅब्रिक 25 बाय 30 इंचाचा. आता आपल्याला या कडेकडेने पण अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आहे चारही साईडने. तर चला लगेचच स्टिच करून घेऊ.
तर बघा चारही साईडने आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे हा कपड्याचे कुठल्याही प्रकारचे धागे वगैरे निघणार नाहीत त्यासाठी. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं, माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत, तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करत चला, कारण की तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. आणि त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. तर बघा या पद्धतीने आपण चारही साईडने आहे ती डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे
मैत्रिणींनो, चारही साईडने आपण अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घेतल्याच्या नंतर आता याचं फायनल माप किती राहिलेलं आहे ते सांगते, कारण की आपण इकडनं घेतली होती 25 इंच, तर ही राहिलेली आहे आपली आता 23 इंच, आणि उंची घेतली होती आपण 30 इंच, तर ही राहिलेली आहे आपली 28 इंच. ठीक आहे, आता जिकडनं आपली 23 इंच राहिलेली आहे त्या साईडने आपल्याला मार्किंग करून घ्यायची, तर ती आतील साईडने आपण मार्किंग करून घेऊया. तर बघा इकडनं आपण कडेपासून 7.5 इंचावरती एक मार्क करून घेऊ.
7.5 इंचावरती मार्क केलं, खालच्या साईडने पण आपल्याला इथे 7.5 इंचावरती मार्क करायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला हा जो कॉर्नर आहे तो फोल्ड करून घ्यायचा, म्हणजे त्रिकोणासारखा. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने बघा 7.5 इंचावरती आपल्याला इथे मार्क करून घ्यायचा आहे, जिकडनं 23 इंच आपली रुंदी होती त्या साईडने. आणि इथे पण आपण एक टाचणी लावून घेतलेली आहे. आता जिथं फोल्ड केलं तिथून वरती आपल्याला 1.5 इंचावरती मार्क करायचं आहे. तर मी इथे दुसरा खडू घेतला, कारण की पहिला तो उघडलेला दिसत नव्हता त्यामुळे. आणि बघा जिथं 1.5 इंचाची मार्किंग केलेली आहे आपण तिथून पुढेच आपल्याला हा जो त्रिकोण आहे ना तो स्टिच करून घ्यायचा आहे. बघा मी इथे एक लाईन पण ड्रॉ करते आणि एवढ्याच भागाला आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर चला शिलाई मशीनवरती दाखवते स्टिच कसं करायचं ते. तर बघा जशी मार्किंग केलेली होती आपण सेम त्याच पद्धतीने आपण यावरती हा जो त्रिकोण आहे तो स्टिच करून घेत आहोत.
व्यवस्थित बघा, मी जो आपण 1.5 इंचाचा पार्ट होता ना तो ओपन ठेवलेला आहे, त्यावरती आपल्याला स्टिच नाही करायचं. तिथून पुढेच हा भाग आहे तो आपल्याला ओपनच ठेवायचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने बघा दोन्ही कडेकडेने आपण हा 1.5 इंचाचा भाग ओपन ठेवला. इकडच्या बाजूने पण सेम त्याच पद्धतीने हा जो त्रिकोण आहे ना कॉर्नरवाला तो आपण स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, मध्ये मध्ये येणारे टाचणी पण मी काढून टाकली. आणि हा पण बघा आपण हा जो कडेचा पार्ट आहे ना 1.5 इंचाचा तो तसाच ठेवलेला आहे, त्यावरती आपल्याला स्टिच नाही करायचं. ठीक आहे, या पद्धतीने.
त्यानंतर बेल्टसाठी मैत्रिणींनो मी इथे एक या साडीचा कपडा आहे तो कट करून घेतलेला आहे. आता याची लांबी तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त घेऊ शकता. तर बघा मी इथे 37 इंच डबलमध्ये आहे, म्हणजे आपण हा घेतलेला आहे 74 इंच लांबीचा हा जो बेल्ट आहे तो आपण घेतलेला आहे. आणि याची रुंदी साधारणतः 2.5 ते 3 इंच रुंदी घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने आपल्याला सिंपल हा जो बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला मी ही बेल्ट आहे तो स्टिच करते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी बेल्ट म्हणा किंवा नाडी आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. बघा किती बारीक अशी नाडी आपण तयार करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला ही सेफ्टी पिनच्या मदतीने ओवून घ्यायची आहे. तर मी ते साडी पिन घेतलेली आहे आणि बघा आपण इथून जे 1.5 इंच ठेवलेला आहे ना इथून आपल्याला ही जी नाडी आहे ती ओवून घ्यायची आहे या पद्धतीने.
तर बघा इकडनं जो ओपन पार्ट ठेवला होता त्यामधून आपण ही नाडी ओवून घेतली. आता इकडच्या दुसऱ्या बाजूने पण आपल्याला हीच जी नाडी आहे ती या पद्धतीने ओवून घ्यायची आहे. आणि आता तुम्हाला आयडिया आलीच असेल आपण काय बनवलेलं आहे ते kitchen साठी ते. तर चला आता हे तुम्हाला मी वेअर करून पण दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल कसं दिसतंय.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपला kitchen साठी Apron बनवून तयार झालेला आहे, तोही वॉटरप्रूफ. आणि त्याचबरोबर इथे आपण ॲडजस्टेबल दोरी दिलेली आहे. तुमच्या हाईटनुसार तुम्ही याची उंची खाली वरती जसं पाहिजे तुम्हाला त्यानुसार तुम्ही वडलं की ते वरती येतं आणि अशा पद्धतीने तुम्ही ॲडजस्ट पण करू शकता. तुम्हाला जितकं खाली पाहिजे तितकं तुम्ही खाली घेऊ शकता, जितकं वरती पाहिजे तितकं तुम्ही वरती घेऊ शकता. तर मला इथपर्यंत पाहिजे आहे. आणि त्यानंतर आपण ही जी नाडी आहे ती अशा पद्धतीने बॅक साईडला बांधून घेऊ. आणि बघा वॉटरप्रूफ असा आपला kitchen Apron बनवून तयार झालाय. त्याचबरोबर तुम्ही इथे एखादं पॉकेट वगैरे लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता. वरतून 12 इंच खाली इथे आपण तुम्ही पॉकेट लावू शकता. तसं तर मी या अगोदर पॉकेटवाले पण दाखवलं आहे, पण वॉटरप्रूफ असं kitchen साठी म्हणा, भांडी घासण्यासाठी, बेसिनमध्ये वगैरे सिंकमध्ये तुम्ही भांडी घासत असाल तर तुमच्यासाठी नक्कीच आजचा हा व्हिडिओ युजफुल ठरला असेल. तर प्लीज जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीचं kitchen साठी Apron बनवू शकता. आणि बघा तेही अगदी वॉटरप्रूफ तुम्ही स्वतःसाठी बनवू शकता, तुमच्या मम्मीसाठी, बहिणीसाठी किंवा कोणासाठी तुम्हाला द्यायचं असेल गिफ्ट म्हणून तरी तुम्ही हे kitchen Apron देऊ शकता आणि स्वतः पण यूज करू शकता.